आरोग्यासाठी मोरिंगा पावडर आहे वरदान, जाणून घ्या काय आहेत फायदे आणि ती बनवण्याची योग्य पद्धत. मंडळी, मोरिंगा म्हणजे शेवगा पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्वचा व केस निरोगी राहतात, पचनक्रिया सुधारते आणि वजनसुद्धा नियंत्रणात राहण्यास मदत होते. ही पावडर शरीराला ऊर्जा देते आणि महत्त्वाच्या अवयवांचे कार्य सुधारते. शेवग्याच्या वाळलेल्या पानांमध्ये ताज्या पानांपेक्षा अधिक पोषक तत्वे असतात आणि वापरण्यास अगदी सहज व सोपे जाते. शेवगा पानांच्या पावडरची कॅप्सूल देखील बाजारात उपलब्ध आहे. शेवगा वनस्पतीचा प्रत्येक भाग हा शरीरासाठी खूप गुणकारी असतो, म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मोरिंगा पावडरचे म्हणजे शेवग्याच्या पानांच्या पावडरचे आरोग्यदायी फायदे. नंबर 1, शरीराला मिळते ऊर्जा. जेव्हा थकवा आणि शरीरात अजिबात ताण नाही असे वाटले, अशा वेळी शेवग्याच्या पानांची ही पावडर खाल्ल्याने तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळू शकते. यात मॅग्नेशियम आणि आयर्नची मात्रा जास्त असल्याने लगेचच थकवा आणि अशक्तपणा कमी होतो. नंबर 2, टॉक्झिन्स बाहेर काढते. शेवग्याच्या पानांची पावडर शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी मदत करते. या पावडरमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट फ्री रॅडिकलसोबत लढतात आणि शरीराला आतून साफ करण्यास उपयोगी ठरतात. 3, वजन कमी होते. शेवग्याच्या पानांची पावडर खाल्ल्यामुळे लवकर भूक लागत नाही, त्यामुळे लोक प्रमाणातच जेवण करतात. मेटाबॉलिझमला दुरुस्त करण्याचे देखील काम ही पावडर करते. यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठीही तुम्ही तुमच्या आहारात मोरिंगा पावडरचा समावेश केल्यास ते तुम्हाला तुमच्या शरीरातील चरबी लवकर कमी करण्यास मदत करेल. नंबर 4, पचनक्रिया चांगली होते. शेवग्याच्या पानांच्या पावडरमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आढळते, त्यामुळे पचनक्रिया उत्तम होते. यामुळे खास करून कब्जच्या समस्येपासून सुटका मिळते. तसेच यातील अँटी इन्फ्लामेटरी गुण पोटातील इन्फेक्शन दूर करण्यासाठी मदत करतात. 5, रोगप्रतिकारशक्ती वाढते. जर तुम्हाला सर्दी, ताप किंवा इतर व्हायरल इन्फेक्शनचा धोका असेल तर शेवग्याच्या पानांची पावडर तुमची प्रतिकारशक्ती वाढवेल आणि या समस्यांपासून तुमचे संरक्षण करेल. नंबर 6, हाडं मजबूत करते. प्रथिने आणि कॅल्शियम दोन्हीही मजबूत हाडे आणि चांगल्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहेत, जे शेवग्याच्या पानांच्या पावडरमध्ये मुबलक प्रमाणात असते. 7, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर खूपच फायदेशीर ठरू शकते. तर मंडळी, हे होते शेवग्याच्या पानांच्या पावडरचे फायदे म्हणजेच मोरिंगा पावडरचे फायदे. आता आपण ही पावडर कशी बनवायची याबद्दल माहिती जाणून घेऊया. शेवग्याच्या पानांची पावडर तयार करण्यासाठी सर्वप्रथम झाडाची एक फांदी कापून घ्या. मग ही फांदी एका कापडावर लटकवून ठेवा. आता ही पाने सुकवण्यासाठी सर्वप्रथम त्यावरील घाण स्वच्छ करा. ही पाने सुकल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करा आणि मग गाळून घ्या. तयार झालेल्या शेवग्याच्या पानांची पावडर पाण्यात मिसळून प्या.
असं केल्याने आपल्या आरोग्याला शेवग्याच्या पानांच्या पावडरचे फायदे तर होतीलच, शिवाय आपली प्रतिकारशक्तीसुद्धा मजबूत होईल आणि अनेक आजारांपासून आपण दूर राहू. तर मग नक्कीच या शेवग्याच्या पानांची पावडरचा आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.